बाहेर मुसळधार पाऊस आहे आणि घरात भरपूर कामं आहेत, म्हणून मग आले किचनमध्ये आणि मी करायला घेतली आहे फ्लॉवरची भाजी आणि आईंनी करायला घेतलेली आहे नाश्त्याची तयारी. अशी आम्ही मिळून मिसळून कामं करतो, त्यामुळे कामं पण लवकर होतात आणि कामं करताना थकायला किंवा कंटाळा पण येत नाही, कारण कामं करताना आमच्या चालू असतात त्या गप्पा. तर आज बनवायची आहे फ्लॉवरची भाजी, म्हणून मग मी फ्लॉवर सर्वात आधी कट करून घेते, बारीक बारीकच कापणार आहे, म्हणजे मग छान कोरडी भाजी होते. आजच्या फ्लॉवरच्या भाजीमध्ये बटाटा, वाटाणे असं काहीच मिक्स करणार नाही, नुसता फ्लॉवरच आहे, मस्तपैकी कोरडी भाजी करणार आहे. तर छोट्या छोट्या कापून घेत आहे मी फोडी याच्या. टिफिनसाठी अशी मस्तपैकी कोरडी भाजी तुम्ही फ्लॉवरची घेऊन जाऊ शकतात. आता गरम पाण्यामध्ये मी हिला 10 मिनिट ठेवते तसंच. जर असं गरम पाण्यामध्ये ठेवायचं नसेल तर हलकंसं पाणी उकळवायचं पाणी, त्यामध्ये हळद आणि मीठ टाकायचे आणि त्यामध्ये सुद्धा 2 ते 3 मिनिट उकळून घेतली भाजी तरीसुद्धा चालते. म्हणजे काय होईल, याच्यात काही कीड असेल किंवा पेस्ट कंट्रोल केलेलं म्हणजे औषधं असतील, फवारणी असेल तर ती निघून जाईल. आणि ते बाजूला भिजत ठेवलं आहे मी, तोपर्यंत बारीक चिरून घेत आहे मी कांदा आणि लसूण. 3 ते 4 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत, त्या चिरून घेतल्या आणि 2 ते 3 पाकळ्या अशा ठेचून घेतलेल्या आहेत. कढई घेतली, कढईमध्ये तेल टाकलेलं आहे पळीभर आणि त्यामध्ये मोहरी तडतडू दिली आणि घातलेला आहे हिंग आणि लसूण परतून घेते आणि बारीक चिरलेला जो कांदा आहे तो यामध्ये मी छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घेणार आहे. जर तुम्हाला चॅनलचा व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल, व्हिडिओ बघितला असेल पूर्ण, तर एक कमेंट करायला विसरू नका, प्लीज करा आणि एक लाईक करा. यामध्ये घातलेला आहे ठेचलेला सुद्धा लसूण आणि त्यानंतर जी काही भाजी चिरून ठेवलेली आहे ती मिक्स करणार आहोत. इथे खाली आईंचं एक्स्ट्राचं लसूण सोलून ठेवणं चालू आहे, म्हणजे मग जेव्हा कधी पटकन आपल्याला भाजी करायची असेल तेव्हा लसूण सोललेला असेल तर आपला वेळ वाचतो. हळद टाकलेली आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेते आणि चवीनुसार टाकायचं आहे लाल तिखट. 2 चमचे टाकलेला आहे मी लाल तिखट आणि 1 चमचा टाकलेला आहे गरम मसाला. गरम मसाला नसेल टाकायचा तर फक्त धणेपूड टाकली तरीसुद्धा चालेल. हे सगळं थोडंसं परतून घेतलं 1 मिनिट आणि त्यामध्ये जो बारीक चिरलेला मी फ्लॉवर होता ते पाणी काढून घेतलं, परत एकदा धुवून घेतला आणि तो फ्लॉवर मी यामध्ये मिक्स करून घेत आहे. ही भाजी फक्त वाफेवर शिजवायची आहे, एक्स्ट्राचं पाणी वगैरे घालायची काहीच गरज नाही, कारण ही भाजी जेवढी कोरडी, जेवढी कमी पाण्याची तेवढी चवीला एकदम छान लागते. म्हणून झाकण ठेवून वाफेवर छान शिजवायची, मध्ये मध्ये हलवत राहायची, म्हणजे खाली जळणार नाही.
आणि एक 5 ते 7 मिनिटमध्ये ही भाजी तयार होते. तर एकदम मस्त अशी भाजी बनून तयार झालेली आहे. आणि सर्वात शेवटी काय करायचं, गॅस फुल करायचा आणि परतवून घ्यायची. म्हणजे एक्स्ट्राचं थोडंसं पाणी असेल तर ते सुद्धा निघून जाईल आणि कोरडी भाजी मस्त तयार होईल. तर मी इथे भाजी करत होती तर दुसऱ्या साईडला आई नाश्त्याची तयारी करत होत्या. तर आज करायचे आहेत पोहे, म्हणून आई मस्तपैकी म्हणजे माझ्या सासूबाई पोहे करत आहेत. तर त्यासाठी त्यांनी पोहे भिजत ठेवले होते एका बाजूला आणि इथे त्या सर्वात आधी शेंगदाणे परतवून घेतले आणि त्यामध्ये टाकलेली आहे मोहरी, तडतडून झाली. त्यानंतर हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता घातलेला आहे, तो सुद्धा त्या परतवून घेत आहे आणि टाकलेला आहे कांदा. कांदा व्यवस्थित परतवायचा. पोह्यांना कांदा खूप लालसर गोल्डन ब्राऊन असा काहीच करायचा नाही, पण हलकासा शिजवून घ्यायचा आहे. म्हणजे कच्चा त्याचा जो चव असते ती निघून जावी बस इतकाच. आणि हे मीठ आणि हळद टाकलेले पोहे आहेत हे यामध्ये मिक्स करायचे आणि थोडीशी चवीला साखर टाकायची आहे. साखर टाकल्यामुळे पोह्यांची चव चांगली लागते म्हणून. हे मीडियम थिक पोहे आहेत आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून त्यावर झाकण ठेवून वाफ येऊ द्यायची. आणि असे मस्तपैकी नाश्त्यासाठी आईंनी पोहे तयार केलेले आहेत. आईंचा तर उपवास आहे चतुर्थीचा, पण आमच्यासाठी पोहे केलेले आहेत. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि स्वतःची काळजी घ्या.